आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे आणि रावसाहेब चाचा तनपुरे यांचा प्रभाग असलेल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये सत्ताधारी आणि विरोधकांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. या प्रभागामध्ये होणारी लढत रंगतदार होणार आहे. या प्रभागाची एकूण मतदारसंख्या 2886 इतकी, पुरुष 1000, पुरुष 1382 आणि महिला 1475 मतदार आहेत. हा प्रभाग तनपुरे यांचा बालेकिल्ला समजला जातो. प्रभागामध्ये चौधरी मळा, डोबीचा मळा, टिळेश्वर नगर, माळी गल्ली, बुवासिंद बाबा, कुंभार गल्ली, कोळीवाडा, सोनार गल्ली, जंगम गल्ली, लखाई बोळ, शिवाजी चौक, जामा मस्जिद, खाटीक गल्ली हा परिसर येतो. या प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला असं आरक्षण पडत आलं आहे. या प्रभागामध्ये तनपुरे गटाकडनं नागरिकांचा मागास प्रवर्गामधनं संदीप राऊत हे इच्छुक असून ते तनपुरे समर्थक असून सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर आहेत. बाळासाहेब गिरमे हे तनपुरे कुटुंबियांचे निकटवर्तीय समजले जातात. कांता तनपुरे हे सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असतात. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या खांद्याला खांदा लावून ते काम करतात. तसेच किशोर राऊत हे देखील इच्छुक आहेत. तसेच चाचा तनपुरे गटाकडनं प्रतीक तनपुरे हे इच्छुक आहेत. ते चाचा तनपुरे यांचे चिरंजीव आहेत. युवा वर्गामधनं प्रतीक तनपुरे यांच्या उमेदवारीची जोरदार मागणी होतीये. तर सर्वसाधारण महिलांमधनं शीतल राऊत या इच्छुक आहेत. त्या माजी नगरसेविका आहेत.
तसेच धनश्री राऊत या तनपुरे गटाकडनं इच्छुक आहेत, तर भाजपकडनं नारायण धोंगडे, सतीश फुलसौंदर, राम शिंदे हे इच्छुक आहेत. महिलांमधनं पूनम फुलसौंदर आणि सारिका धोंगडे या इच्छुक आहेत. या प्रभागामध्ये मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळाचे 4 पैकी 3 उमेदवारांनी विजय मिळवला होता. तनपुरे गटाकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यानं वरिष्ठांकडनं बारकाईनं चाचपणी करून योग्य उमेदवार दिले जाणार आहेत असं बोललं जात आहे. मनोज साळवे, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.